आता तुम्ही थंबनेल आणि टायटल वाचलं की बाबा सोमादादाला मसाला घेऊन कोणतरी 3 दिवस झालं बोलवतंय आणि रातच्या 11-12च्या सुमारास बोलवतंय बाहेर. मग काय मला लुटायचं आहे का काय? आता काय लुटता माझ्याकडं? काय असणार आहे कपड्याशिवाय दुसरं काय? का सोन्याचं आहे गळ्यात, का हातात काय आहे, का काय आहे? मला काय कळा नाहीच गाड्या. मसाला चालू केल्यापासून लयच गमती जमती व्हायला लागलेल्या.
काय काय तर पोट धरून हसण्याजोगंच आहे. काय बोलताना तपास लागत नाही.
लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. आता विषय झाला काय माहिती का, आता काय लय बारकीच गोष्ट आहे पण लय मोठा इश्यू पण नाही काय. पण वाटलं थोडंसं मला मनाला डाऊट वाटला की बाबा कुठंतरी आपल्याला कोणतरी गुतवतंय. त्यामुळं म्हणलं चला आपण डाऊट क्लिअर करावं म्हणलं आणि तो यूट्यूब फॅमिलीला सांगावं. असं कोणी करण्याच्या नादाला पण लागू नका, काय त्यात काहीच नाही तुम्हाला सांगतो. आता झालं काय, पांडूने पण सकाळी त्या नंबरला कॉल केला काय नाही, तर ते मसालाच पाहिजे होता, मग घ्यायला तर ये नाही. विषय असा झाला, कारण तोच नंबर मी 2-3 वेळा चेक केला ह्याच्या अगोदर पण, तर मला 12च्या 11:30च्या सुमारासच कॉल आलेले आहेत. दिवसभर कॉल येत नाही, 11:30 12 12:30 ह्या सुमारास मला कॉल येत येतं की बाबा मसाला पाहिजे तुम्ही, आणि घरी तर येईना आणि बाहेर बोलवतात कुठं बायपासला इकडं तिकडं. आता काय घेऊन काय करणार, का मसाला घेऊन टाकतो का तीच चटणी तू माझ्या डोळ्यात टाक बाबा आणि मलाच घेऊन जा तुझ्या घरची पण मला कटाळा येते, तुझ्याकडे राहतो मी संभळ.
का हो तसं? कोण कंटाळलं तुम्हाला?
काय त्याच्या आईला सका लोक. आता झालं काय विषय सांगतो. आता परवा दिवशी कॉल आला की हॅलो सोमा दादा, ते आईसाहेब मसाला का? हा म्हणलं मसाला. आणि हे काय आहे, हे मसाला आपला एकदम क्वालिटी झणझणीत आहे, त्यामुळं एवढा प्रसिद्ध झाला आहे की कुठले वार्ड म्हणू नका, UP Bihar म्हणू नका, हैदराबाद म्हणू नका, कन्नड म्हणू नका, बेळगाव जम्मू बिम्मू एकदम जिकडं नाही तिकडं मसाला गेला, पंजाब गुजरातपर्यंत भरपूर सहकार्य. का जातो मसाला? क्वालिटी त्याला. आणि तो आपण सर्व भाज्यांना यूज करू शकतो, व्हेज नॉन व्हेज, पनीरची असो, रेग्युलरची भाजी, बटाटा वगैरे, शेवग्याची शेंग समजायला चलतो आणि खमखम येतं आहे. आणि लय जणांनी रिव्ह्यू दिलं, भाज्या बनवून टाकल्या, व्हिडिओ बनवून टाकलं, खरंच चांगला, कुणी कुणी परत मागवलं मसाला. तर चालू आहे तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित आहे. पण ह्याबरोबर समधीच सारखी नसते आशीर्वाद देणारे, कोण जळणारे असते ती, त्यांना पण धन्यवाद, त्यांचा पण आभार मानतो. पण आता नवीनच पिढी एक तयार झाली की तुम्हाला सांगतो, आता ते मला कॉल आला की हॅलो आईसाहेब मसाला का? म्हणलं हो आईसाहेब मसाला. तर ते आम्हाला मसाला पाहिजे होता तुमचा, आम्ही पंढरपूरवरून बोलतोय असं. म्हणलं जमतंय, ठीक आहे, पाठवतो तुमचा ॲड्रेस वगैरे पाठवा म्हणलं, पूर्ण ॲड्रेस पिनकोड वगैरे कुठं राहता, जेणेकरून तुमचा मसाला तुमच्यापर्यंत पोहोचेल, कुरिअर किंवा पोस्टाने पाठवून देऊ, जी सुविधा असेल तिथवर. 700 रुपये किलो आहे, अर्धा घेतला तर 400 रुपये. ते म्हणले 400 का 350 पाहिजे. अहो म्हणलं कुरिअर चार्ज आम्हाला इथं 1 किलोचा लावते ते, तुमच्याकडून आम्ही कुरिअर चार्ज घेत नाही, म्हणून अर्धा 400 आणि 1 किलो 700.
अहो दादा म्हणले आम्हाला तेवढा नाही घ्यायचा मसाला, जेंट्स होतं, आम्हाला पाहिजेत 5 किलो. हो म्हणते, म्हणलं जमतंय, तर तुम्ही घेऊन याचाल का इकडं पंढरपूरला? नाही नाही म्हणलं, इथंच ऑर्डर एवढे आल्यात की असा मसाला केला की असा संपतोय, असा केला की असा संपतोय, पुरत नाही म्हणलं आम्हाला, पेंडिंगला ऑर्डर असते त्या, आणि जेवढ्या ऑर्डर होत्या तेवढा तेवढा मसाला संध्याकाळी आपण 40 किलो कुटतोय आणि लगेच पॅकिंगला मारतोय. तर ठीक आहे, तेवढं बोलणं झालं, ठीक आहे म्हणले कळवतो तुम्हाला, मला तर काही यायला जमणार नाही. तर तेवढं सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी तोच कॉल आला मला. आता दुसऱ्या दिवशी कॉल आल्यानंतर मग मी उचलला, म्हणलं हॅलो, हा ते म्हणले आईसाहेब मसाला, हा म्हणलं बोला की. आता रोज कॉल लय येतात मला, दिवसात 100 कॉल येतात, त्यातले घेणारे 30 एक जण असतात, 70 एक जण बोलणार, 20 एक जण बोलणारे असतात, 30 एक जण प्रियंकाच्या पूजेची चौकशी करणारे असते ते, त्यात अजून 10 एक जण तुम्हाला सांगतो टाइमपास करणारे असतात, समजे असतात. जसं गर्दी शिरलं धक्का लागला मग वाढायचं नाही.
दुर्गा लाग
बिझनेसमध्ये शांत डोक्याने, डोक्यावर बर्फ तोंडात साखर ह्या नुसार बिझनेस करायला लागतो, त्याशिवाय जमत नाही.
लागलं.
समजायला आई बाई ताई मक्का बोलून समजा व्यवस्थित असते, कोणाला चिडचिड करणार, प्रत्येकाला रिप्लाय द्यायचं, कॉल उचलायचं, हे आपलं बिझनेसचा नियम आहे. ज्या त्या समस्या सोडवल्या, वेळेला मसाला पोचला नाही, कुठवर आला सांगितलं तर मसाला ऑर्डर करतात, रिप्लाय नाही देऊन जमत नाही बिझनेसमध्ये.
हम्म.
तर पुन्हा कॉल आला दुसऱ्या दिवशी मला, हॅलो, हा बोला आई साहेब मसाला, हो तर मला 5 किलो मसाला पाहिजेत, आम्ही तुमच्या बारामती जवळ आलोय पण रस्ता सापडा नाही. मी म्हणलं लोकेशन पाठवतो, लोकेशन आम्हाला समजत नाही. बरं म्हणलं तुम्ही बारामतीमध्ये आल्यावर पेन्सिल चौकात घ्यायला येतो, जमतंय म्हणली. मग परत त्याला आला अर्ध्या तासानं कॉल, आणि 11:30ला हॅलो, हा म्हणलं बोला, मसाला घ्यायला आलतो पण ते काय झालं ॲक्च्युली गाडीचा प्रॉब्लेम झाला आहे, बायपासला आहे आम्ही बारामतीचे एक 2.5 किलोमीटर, तुम्ही मसाला 5 किलो घेऊन या, तुम्हाला आलं की पैसे पाठवतो. म्हणलं आता पैसे पाठवा, ते म्हणले नाही ना कॅश आहे आमच्याकडे, आम्हाला ऑनलाईनचं लय येत नाही, तुम्ही आला तर बरं होईल. म्हणले एवढ्या रात्रीचं कोण एवढ्या नाही गाड्या म्हणलं जमणार तिकडे यायला, एवढं बाहेर इथं जवळ चौकात वगैरे असतं तर गेलो असतो. काय राव या की आम्ही इतक्या लांब आलोय, तुमचा मसाला जाहिरात वगैरे इंस्टाग्रामला बघून फेसबुकला बघून वगैरे आलोय, तुमचं व्हिडिओ बघतो आम्ही, फॅन आहे. म्हणलं मग या ना घरी चहा पाणी करून जाऊ, नाही संध्याकाळ झालं आम्हाला रिटर्न जायचंय. अहो झोपायला जागा आहे, हॉल आहे, 2-2 बंगले आहेत, म्हणलं नका टेन्शन घेऊ, सांगतो सांगतो म्हणले, फोन ठेवला. मग मी पण लक्ष दिलं नाही, मग कॉलची वाट बघ, कॉल झाला परत का कॉल फिल आलाच नाही, तेवढं झालं. आणि रात्रीसुद्धा पुन्हा कॉल आला मला 11:30लाच. मग तेव्हा मला डाऊट आला, म्हणलं संध्याकाळ मला ह्याच आवाज थोडासा वेगळा आवाज येतोय, मला कॉल करतोय, बाहेर बारामतीच्या बोलवतोय मसाला 3-4 किलो घेऊन, मग नक्की मसाला घेऊन जायचंय का मला घेऊन जायचंय असं काय माझ्याकडे नाही, पण आताच म्हणलं नक्की काय कळा नाही मला, थोडा डाऊटच आला. म्हणलं दादा काय म्हणलं तुम्ही तुम्ही काल कॉल केला? नाही नाही मी नाही केला. म्हणलं आयला नवीन असन, कारण कोण 10 किलो मागतं, 5 किलो मागतं, कोण काय काय मागतं. म्हणलं किती पाहिजेत? मला 3 किलो पाहिजेत. तर तुम्हाला इथं आलो कॅश पेमेंट देतो, या मित्र आम्ही थांबलोय, जायचं हो आम्हाला अर्जंट पंढरपूरला पुढं जायचं आहे, येता येता पुण्याहून थांबलोय रस्त्याला, तुम्ही घेऊन आला बरं जाईल. अहो म्हणलं एक घरी एक नको कुठं गाडी आतमध्ये बारामती घालायची परत ही तीन, आम्ही थांबलोय, तुम्ही गाडी या, पैसे लगेच घ्या आणि 3 किलो मसाला देऊन जावा. म्हणलं आपल्याला काय ते जुळणार नाही. म्हणले काय अहो तुमचा मसाला आम्हाला बघू द्या, असं म्हणल्यावर कसं हो तुम्ही. म्हणलं मग विषय कसा असतो म्हणलं दादा, अंधार इंधारचं मी काय कुठं बाहेर जात नाही आणि एकटा तर आज काल बघू शकताय, असं काय आपण लय मोठं नाही किंवा आपल्याला कोण लुटायला काय नेऊन मसालाच घेऊन जाते नाही, असा देतो एखादा किलो, पण घरी या म्हणलं. घरी काय यायला तयार झाली नाही ते. असं 2-3 वेळा मला झालं बरं का. मग माणसाला थोडा डाऊट येणारच की मित्रांनो, की बाबा दुसरं. मग मी काय केलं, नका येऊ म्हणले, कॉल कट केला आणि झालं एवढं. आता संशय कसा लावला मी बघा, डाऊट कसा आला. तोच कॉलची मी पूर्ण हिस्ट्री काढली मोबाईलमध्ये. रात्री कॉल तोच 11:30-12च्या दरम्यान, परवा दिवशी तोच कॉल 11:30-12 दरम्यान, त्याच्या अगोदर पण तोच कॉल, सलग 3 दिवस मला ते कॉल आले मित्रांनो, 3 दिवस. मग मला थोडा डाऊट आला, जर ज्याला मसाला घ्यायचा तो डायरेक्ट घरी येऊन घेऊन जाईल. तो म्हणतो मी लॉजला झोपलो, मी तुमच्यासाठी थांबलो, पंढरपूरवरूनच आलोय, पुण्यावरून जाता जाता थांबलो, रोज वेगवेगळी कारणं. नक्की काय म्हणायचं काय होतं काय भानगड मला काय कळलं नाही, पण जे मला वाटलं ते तुमच्यापर्यंत सांगितलं. असा एक मला कॉल आला. मग पांडूला मी म्हणलं, पांडे म्हणलं मला का रे भावड्या, अरे म्हणलं काय झालं, हे असं असं एक कॉल येतोय मला, त्याची हिस्ट्री मी काढली तर सलग 3 दिवस मला बोलवतोय मसाला 3-4 किलो घेऊन बारामती बाहेर एक 2 किलोमीटर, आणि रोख पैसे देतो म्हणतोय, आणि कॉल येते 11:30 ते 12च्या दरम्यान. म्हणलं काढ बरं हिस्ट्री. म्हणलं अरे मी हिस्ट्री काढून सलग 3 दिवस येते म्हणून तर तुला म्हणलं नको ये मला जाऊ को काय मसाला घेऊन जाते. आणि म्हणला अरे मसाला नेऊ दे म्हणलं, नाही तर काय उगं घेण्या देणं मसाला असा किरकोळ परत तीच मसाला माझ्या डोळ्यात टाकून माझी नीट केली तर. अशी लोक आहे बा गमतीशीर, तर असं चलत राहते ह्या गोष्टी. तर तो नंबर पण वेळ आली तर मला आता जर त्या नंबरवर कॉल आला ना, मी डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दाखवणार. आम्ही आहे सोशल मीडियावरचे, आम्ही काय असं नाही सोशल मीडियामध्ये आम्ही तर आज जरी लाखाने लोक बघत असले, करोडमध्ये आम्हाला ओळखतात, भारताच्या बाहेर सुद्धा ओळखतात. आपल्या आफ्रिकेचे, थायलंड, अमेरिकेचे फॅन आहेत जे व्हिडिओ कॉलवर आम्हाला बोलतात. कारण जुने यूट्यूबर आहे आम्ही 2014चे, यूट्यूब कोणाला माहीत पण नव्हतं तवाचे आम्ही. आता कॉन्फिडन्स लय आले यूट्यूबला, काय पण आले म्हणून थोडं आम्ही मागं राहिलो, पण ओळखणारे लय या, अशी गोष्ट आहे. तर आम्ही जर यूट्यूब चॅनेलवरती हा नंबर टाकला किंवा असं असं एका मिनिटात त्या निघन. मग पांडू काय म्हणला, मी कॉल करून विचारतो. पांडूने कॉल केला, मला हॅलो कोण, हा असं असं बोलतो, तुम्ही भावाला कॉल केला 2-3 दिवस झाला हे. हा मला अहो मसाला पाहिजे होता, 2-3 वेळा नाही केला, एकदाच केला म्हणला. म्हणला या की मग, नाही म्हणलं आता आम्ही आलो की, म्हणलं आता नेक्स्ट टाइम आल्यावर या, म्हणलं हो येतो की म्हणला, असं पण बोलतंय. पण मला थोडा डाऊट वाटला, म्हणून असं काय एवढा मोठा इश्यू नाही, छोटा आहे, पण इश्यू मोठा सुद्धा होऊ शकतो. कसा की डबड्याची काडी एवढीशी असती पण हक्क गाव पेटवते, असं त्याचं काम आहे. पण आपण सावधगिरी करतो आणि आपण मसाल्याचं उद्योजन लायसन काढलेलं आहे, त्याचा नंबर आलेला आहे, जेणेकरून काही झालं तरी तुम्हाला सांगतो. परत त्याला त्याचं लायसन काढून त्याचा नंबर आला आहे, परत त्याला बरंच काय काय केलं, रजिस्टर केलेलं आहे, त्याचं आईसाहेब हे नाव रजिस्टर केलेलं आहे, फॉर्म वगैरे भरलेलं, ते बरंच खर्च केलेला आपण. असं केलेलं नाही की जेणेकरून कोणाला मसाला गेला, थोडं काय साईड इफेक्ट झालं तर एकट्यालाच होऊ नाही, जवळजवळ 40 लोकांना तसं व्हावं तरच हे, कारण काय समधीच चांगले नसतात मित्रांनो रेव देणार, एखादा तरी मुदाम खुनसार निघत असतं, पण त्याचं पण आम्ही पोलीस समधी तयारी केलेली त्या हिशोबाने. प्रत्येक मसाल्याची आम्ही नवीन कुठून आलं त्याची रोज भाजी आधी आम्ही बनवतो आणि नंतर तुम्हाला पार्सल करत असतं. भाजी कशी झाली काय, कोण खोटं बोलतं आणि किती खरं बोलतं ते आम्हाला लगेच समजतं, कारण आम्ही रिव्ह्यू घेतलेला असतो स्वतः. रोजची भाजी आधी आमच्या घरी बनते तेव्हा तुमच्याकडे येत असते, चेक करून येत असते. तर हे चलत राहते ह्या गोष्टी, पण शक्यतो करून मसाला एक नंबर आहे आपला, क्वालिटी क्वांटिटी, आणि एवढ्या लोकांना आवडला आहे की नवरा खुश आहे, पोरं खुश आहे ती, आणि भाज्या मस्त मस्त होत्या की तुम्ही पण टाकताय, असं छान वाटतंय, असा रिस्पॉन्स द्या. ज्यांनी आतापर्यंत मसाला ऑर्डर केला नसेल त्यांनी करा. नंबर आहे 9021400050, 90214050 हा नंबर आहे. त्यावरती तुम्ही तुमचा पूर्ण ॲड्रेस टाका, ॲड्रेसवरती 700 रुपये किलो घर पोचवतो. अर्धा घेतला तर 400 रुपये. 400 कशामुळं, कारण 1 किलोचा कुरिअर चार्ज आम्हाला इथून पोस्टमॅन कुरिअरवाले घेतात.
काय होतंय दुर्गा?
स्पीड पोस्टाने पाठवलं तर मग 1.5 पट चार्ज जातो, पण तुम्हाला हा कुरिअर चार्ज आमच्याकडून फ्री आहे. हे तर आमच्याकडे 900-800 रुपये किलो मसाला आहे, पण आपण स्वस्त देतो, आपल्याला माणसं कमवायच्या मसाला. मसाल्यामध्ये आपण सूर्यफूल तेल 400 रुपयावाला, खोबरा पांढरा शिपट, गावरान लसूण, कांदा पुरेपूर वाळून समजा क्वालिटीचा वापर, म्हणून घसा दुखणे, जळजळ होणे, काय होणे असं काही होणार नाही, एकदम ब्रँड. तुम्ही काय बघायला नसताय पण यूट्यूबला बघायचं प्रत्येक गोष्ट की कसा मसाला बनवतो. चलत राहतो आम्ही ऑल फॅमिली आबदत असतोय तुमच्या सुखासाठी. आणि त्या प्लस आजचा भाग आलेला आहे आपला घरी एक भानगडी आणि 6वा भाग आज पांडूच्या चॅनलला टाकलाय फक्त तुमच्यासाठी या चॅनलला, आणि 7वा भागसुद्धा लवकरच येतोय. तर ठीक आहे, मसाला ऑर्डर करा आणि रिव्ह्यू सांगा कसा आहे काय. आपला आतापर्यंत 400-500 किलो मसाला गेला आहे एक महिन्यामध्ये, चांगलं प्रॉफिट राहिलेलं आहे तुमच्या आशीर्वादाने. आणि त्या पाठीमागं ऑल फॅमिली 10 जण लोक आबदतात, त्या मानाने पगार काढला तर बरोबर होतं.
पण चला असू द्या, साईड बिझनेस कुठला तरी असं म्हणून तुम्ही सांगत होता तर केलेला आहे. अशा गमतीशीर काही गोष्टी घडलेल्या मी तुम्हाला सांगत जाईल माझ्या यूट्यूब चॅनल.
अजून एक सांगा की.
काय नाही, परत स्पेशल त्यावेळी व्हिडिओ बनवून मी.
माणसं लय हसतात पोट धरून.
चला.